नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी पुन्हा एकदा शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हात झटकले आहेत. ते नेमकं काय म्हणाले ते तुम्ही सुरुवातीला पाहून घ्या.
दादा, शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावरती. जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं?
कुणी दिलं? कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिलं.
मी दिलं?
कोल्हापूरच्या दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला. राजू शेट्टी यांचं कर्जमाफीचं आंदोलन सध्या तापलेलं आहे, यावरती राज्य सरकारची आणि तुमची भूमिका नेमकी काय, शेतकरी कर्जमाफी करणार का? यावरती पत्रकारांनाच प्रतिप्रश्न करीत अजित पवारांनी असं विचारलं की मी तुम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं का? कर्जमाफीचं आश्वासन नेमकं कोणी दिलं होतं? अशा आशयाचं विधान करून अजित पवारांनी शेतकरी कर्जमाफीवरून पुन्हा एकदा हात झटकारले आहेत. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप निर्माण झाला आहे. खरं म्हणजे अजित पवार ज्यावेळेस असं म्हणतायत की मी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलंच नव्हतं, त्यावेळेस मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांना त्यांच्याच महाराष्ट्रवादी घोषणापत्राचा विसर पडलाय की काय असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षानं सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक घोषणापत्र जाहीर केलं होतं, ज्याचं नाव होतं महाराष्ट्रवादी घोषणापत्र. याच घोषणापत्रामध्ये विविध अशा घोषणा आणि आश्वासनं ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जनतेला देण्यात आलेली होती. त्यामध्येच शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात आलेलं होतं. त्यामुळे अजित पवारांना या घोषणापत्राचा विसर पडलाय की काय, का अजित पवार जाणीवपूर्वक पांघरून घेऊन या मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न करतायत असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. खरं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, यांनी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन जाहीरपणे दिलेलं होतं, जाहीरनाम्यात दिलेलं होतं, म्हणजेच ते जाहीर पद्धतीनंच दिलेलं होतं असं मानायलाच हवं. त्यामुळं आता शेतकरी कर्जमाफीपासून दूर पळण्यासाठी अजित पवारांनी एकच सूर आवळायला सुरुवात केली आहे आणि ती म्हणजे राज्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक घडी ही विस्कटलेली आहे आणि त्यामुळं राज्याच्या तिजोरीवरती भार अधिक पडतोय आणि त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य नाही अशा प्रकारची विधानं त्यांनी करायला मागच्या काही काळापासून सुरुवात केली आहे. खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांनी महायुती सरकारला याच कर्जमाफीच्या आश्वासनामुळे जोरदार साथ दिलेली होती आणि त्यामुळेच त्याच जोरावरती शेतकऱ्यांच्या मतांवरतीच महायुती सरकारला सत्ता तर स्थापन करताच आली, परंतु अभूतपूर्व असं यश सुद्धा निवडणुकीच्या मैदानात मिळालं. परंतु विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजेच राज्यात सत्ता स्थापन झाल्यानंतर मात्र महायुती सरकारमधील नेत्यांपासूनच हळूहळू त्यांनी कर्जमाफी असेल, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये असतील, यासारख्या लोकप्रिय घोषणांपासून युटर्न घ्यायला सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याला अर्थातच अजित पवारांनी पहिल्यांदा सुरुवात केली होती. निमित्त काय होतं तर दौंडमध्ये एक सभा होती. दौंडमधल्या सभेमध्ये शेतकऱ्यांनी असाच प्रश्न विचारला होता की शेतकरी कर्जमाफीचं काय झालं? त्यावरही अजित पवारांनी त्यावेळेसही असंच सांगितलं होतं की मी शेतकरी कर्जमाफीवर काही बोलल्याचं तुम्हाला आठवतंय का? भलेही प्रचार सभेत अजित पवारांनी त्याबद्दल म्हणजे शेतकरी कर्जमाफीबद्दल ब्र सुद्धा उच्चारलेलं नसेलही, परंतु त्यांच्या महाराष्ट्रवादी घोषणापत्रात जे सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालं त्याच घोषणापत्रामध्ये अजित पवार यांच्या पक्षानं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं होतं आणि त्याच आश्वासनाचा विसर अजित पवारांना त्यावेळेसही पडलेला होता. परंतु एवढ्यावरच अजित पवार थांबले नाही. पुढे माळेगावमध्ये मार्चच्या अखेर एक कार्यक्रम झाला माळेगावच्या सहकारी साखर कारखान्यावरती आणि या साखर कारखान्यावरती सुद्धा बोलताना अजित पवारांनी शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार नाही अशा पद्धतीचे एक सुतोवाच दिलेले होते. खरं तर अजित पवारांनी यापूर्वी कर्जमाफीचं आश्वासन त्यांच्या जाहीरनाम्यात दिलेलं आहे आणि त्यामुळं अजित पवार या बोटावरची थुंकी त्या बोटावरती करून शेतकऱ्यांची फसवणूक करतात की काय असा प्रश्न आता संतप्त शेतकरी सुद्धा विचारू लागले आहेत. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे काही घोषणापत्र जाहीर केलं होतं त्यात काय काय घोषणा केलेल्या होत्या तर मी ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. नमो शेतकरी महासन्मान योजनेमध्ये तीन हजार रुपयांची वाढ करण्याची आकर्षक घोषणाही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केलेली होती. त्यासोबतच कृषी कर्जमाफी आणि शेती पिकांच्या एम एस पीवर वीस टक्के अनुदान, लाडकी बहीण योजनेसाठी महिना पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याची घोषणासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या या घोषणापत्रामध्ये करण्यात आलेली होती. त्यामुळं अजित पवार भलेही असं म्हणत असतील की आम्ही ती घोषणा केलेलीच नाही किंवा मी कधी त्यावरती बोललेलो तुम्ही बघितलंय का, ते असं ते म्हणत असतील तरीही त्यांच्या जाहीरनाम्यात मात्र शेतकरी कर्जमाफीचा उल्लेख, शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन हे शेतकऱ्यांना देण्यात आलेलं होतं, हेही तितकंच सत्य आहे. शेतकरी कर्जमाफीचा ज्यावेळेस मुद्दा येतो त्यावेळेस अजित पवार दुसरं एक विधान जाणीवपूर्वक करतायत आणि ते म्हणजे राज्याच्या तिजोरीवरती पडलेला आर्थिक भार. खरं म्हणजे राज्यातील कर्जमाफी जर का करायची झाली शेतकऱ्यांची तर ती साधारणतः पस्तीस हजार कोटी एवढीच आहे. म्हणजे एवढी कर्ज ही शेतकऱ्यांवरती थकलेली आहेत आणि त्या तुलनेत जर का आपण लाडकी बहीण योजनेसाठीची तरतूद बघितली तर ती छत्तीस हजार कोटींच्या घरात आहे. म्हणजेच एकीकडे लाडक्या बहिणींना अर्थात ते द्यायलाच हवं, परंतु लाडक्या बहिणींसाठी तुमच्याकडे पैसे आहेत मात्र शेतकऱ्यांकडे नाही आहेत असा सवाल सुद्धा शेतकरी आता उपस्थित करू लागले आहेत. त्यामुळं निवडणुकीच्या पूर्वी अजित पवारांना हे माहीत नव्हतं का की शेतकरी कर्जमाफीची घोषणा केल्यानंतर किंवा जाहीरनाम्यात त्याबद्दलचं आश्वासन दिल्यानंतर राज्याच्या आर्थिक तिजोरीवरती भार सुद्धा पडेल. मग आताच आर्थिक भार पडतोय असा जो काही गाजावाजा केला जातोय तो कशासाठी? म्हणजेच अजित पवारांना कर्जमाफीला बगल द्यायचीच आहे का?
किंवा अजित पवारांचा शेतकरी कर्जमाफीला विरोधच आहे का, हेही यावरनं कुठेतरी शंकेची पाल शेतकऱ्यांच्या मनात चुकचुकते आहे. खरं म्हणजे शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बँकेतील कर्ज सुद्धा भरलेली नाही आहेत. नवीन कर्ज आता खरीप हंगाम तोंडावरती आलाय, त्यामुळे नवीन कर्ज घेण्यासही ज्यावेळेस शेतकरी बँकांकडे जातील त्यावेळेस बँकांकडून जुन्या कर्जाची वसुली यासाठी तगादा लावण्यात येणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गोची सुद्धा आणि आर्थिक कोंडी सुद्धा होती आहे. याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे की सरकारनं, महायुती सरकारनं दिलेला शब्द पाळावा आणि आता शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी. याच मुद्द्यावरनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतली आहे. राजू शेट्टी यांनी आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारवरती जोरदार प्रहार सुद्धा केलाय. मुख्यमंत्र्यांनी आणि अनेक मंत्र्यांनी कर्जमाफीची खोटी आश्वासनं दिली, त्यामुळं राज्यात दररोज सात शेतकरी आत्महत्या करतायत. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या लेकराबाळांना अनाथ करून त्यांच्या पत्नीचं कुंकू पुसण्याचं पाप केलं जातंय. त्यामुळे महायुती सरकारनं निवडणुकीत दिलेलं संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन पाळून शेतकरी कर्जमाफी तातडीनं करावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. खरं तर त्यामुळं राज्यातील कर्जमाफीचं राजकारण पुन्हा एकदा या सगळ्या प्रकरणामुळे तापण्याची शक्यता दिसते. तुम्हाला अजित पवारांच्या विधानाबद्दल काय वाटतंय? अजित पवारांनी आता कर्जमाफीबद्दल मी बोललोच नव्हतो असं जे काही विधान केलंय तो तुम्हाला अजित पवारांचा यू टर्न वाटतोय का? तुमची प्रतिक्रिया जी काही असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.